नमस्कार मैत्रिणींनो, आजची व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते स्वतः कसे सोडवायचे ते बघणार आहोत. तर हे बघा, ब्लाऊजशी संबंधित आपल्याला जे काही प्रश्न पडतात त्यामध्ये आपण दोन गोष्टी फोकस करतो. पहिली म्हणजे प्रॉब्लेम्स काय आहे आणि दुसरी ती म्हणजे तो कसा सोडवायचा. पण जी मेन गोष्ट आहे त्याच्याकडे आपण लक्षच देत नाही आणि तो म्हणजे Problem का येतो. जर आपण Problem का येतो हे शोधण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला तो कसा सोडवायचा याचे उत्तर मिळते. हे बघा, ब्लाऊज जेव्हा आपण शिवायला घेतो तेव्हा आपण या चार मेन स्टेप फॉलो करत असतो. पहिली आहे जुन्या ब्लाऊजवरून किंवा अंगावरून मेजरमेंट घेणे. दुसरी आहे त्या मेजरमेंटमध्ये कॅल्क्युलेशन करून ते कॅल्क्युलेटेड मेजरमेंट पेपरावर घेणे. तिसरी आहे ते कॅल्क्युलेटेड पेपर पॅटर्न वरून अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करणे आणि नंतर शिलाई करणे. ठीक आहे, तर या चार मेन स्टेपने आपण ब्लाऊज बनवत असतो. ठीक आहे, तर बघायला गेलं तर आपल्याला ब्लाऊजमध्ये जे काही Problem येतात ते या चार मेन स्टेपमध्ये आपण कुठे ना कुठे चुकत असतो, त्यामुळे येऊ शकतात. आपण इथे ब्लाऊजशी रिलेटेड Problem 3 फेजमध्ये बघणार आहोत. पहिली म्हणजे Problem का आहे, दुसरी म्हणजे Problem का येतो आणि तिसरी म्हणजे Problem कसा सोडवायचा. तर पहिली स्टेप आहे जुन्या ब्लाऊजवरून किंवा अंगावरून मेजरमेंट घेणे. तर इथे चुकलो तर ब्लाऊजमध्ये काय काय Problem येऊ शकतात. तर पहिला आहे ब्लाऊजची फिटिंग घट्ट किंवा लूज होणे. दुसरा आहे ब्लाऊजची उंची कमी किंवा जास्त होणे. म्हणजेच काय, जर मेजरमेंट घेताना चुकलो तर पुढच्या 3 स्टेप जरी आपण अचूक आणि योग्य केल्या तरी ब्लाऊजमध्ये आपल्याला Problem येऊ शकतात. तर ब्लाऊज फिटिंगमध्ये Problem काय येतात? पहिला आहे मेजरमेंट घेण्याची चुकीची पद्धत. अंगावरून माप घेताना जर तुम्ही घट्ट टेप धरला असाल तर ब्लाऊज घट्ट होतो. या उलट खूप सैल धरला असाल तर ब्लाऊज लूज होतो. दुसरा म्हणजे कापडाचा प्रकार. सुती कापड धुतल्यावर थोडे आकसते, तर सिल्क किंवा पॉलिस्टर ताणले जाते. कापडानुसार अर्धा इंच कमी जास्त न केल्यामुळेही फिटिंग बिघडते. ठीक आहे, तर तिसरा आहे लुजिंग न सोडणे. शरीराच्या मापापेक्षा हालचालीसाठी जी अतिरिक्त जागा सोडावी लागते ती न सोडल्यास ब्लाऊज श्वास घ्यायला किंवा हात हलवायला त्रासदायक होतो. आणि चौथा आहे जुना ब्लाऊज खराब असणे. जर तुम्ही जुन्या ब्लाऊजवरून माप घेत असाल आणि तोच ब्लाऊज आधीपासून फिटिंगमध्ये चुकीचा असेल तर नवीन ब्लाऊजही तसाच होतो. तर ब्लाऊजच्या या प्रॉब्लेमवर सोल्युशन काय? जुना ब्लाऊज वापरताना जुन्या ब्लाऊजचे हुक लावून तो व्यवस्थित सपाट पसरून ठेवा. छातीच्या भागावर ब्लाऊज ओढून न धरता माप घ्या. जर कापड ताणले जाणार असेल तर माप अर्धा इंच कमी धरा.
छातीचे माप घेताना टेप खूप घट्ट धरू नका, 2 बोटं इतकी जागा ठेवा, जेणेकरून श्वास घेताना किंवा हालचाल करताना त्रास होणार नाही. तसेच मुंढ्याच्या इथे 1 ते 2 बोटं एवढी गॅप ठेवावी लागते, जेणेकरून हाताची हालचाल सहज करता येईल. नेक्स्ट स्टेप आहे ब्लाऊजच्या मेजरमेंटमध्ये कॅल्क्युलेशन करून ते कॅल्क्युलेटेड मेजरमेंट पेपरावर घेणे. तर यामध्ये काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात? तर पहिला आहे ब्लाऊज घट्ट होणे किंवा फिटिंग बिघडणे, दुसरा आहे शोल्डर उतरणे, तिसरा आहे मुंड्यामध्ये घोळ येणे, चौथा आहे पुढचा भाग वर उचलला जाणे. तर हे प्रॉब्लेम का येऊ शकतात? तर पहिला आहे शिलाई मार्जिन विसरणे. सर्वात मोठी चूक म्हणजे मूळ मापात शिलाईसाठी लागणारी जागा न सोडणे किंवा मार्जिन कमी सोडणे. ठीक आहे. आणि दुसरा आहे शोल्डर उतरणे. गळा रुंदी आणि शोल्डर मेजरमेंटमध्ये घेताना चूक झाली की खांदे उतरू लागतात. ठीक आहे. आणि तिसरं मुंड्यामध्ये घोळ येणे. मुंड्याचा आकार देताना किंवा पुढच्या मुंड्याची खोली मोजताना कॅल्क्युलेशन चुकणे. आणि चौथा आहे पुढचा भाग वर उचलला जाणे. बस पॉइंट किंवा ब्लाऊजच्या उंचीचे कॅल्क्युलेशन चुकल्यामुळेही होऊ शकते. तर या प्रॉब्लेमवर सोल्युशन काय असू शकते? तर पहिला आहे साईड मार्जिन. छाती आणि कमरेच्या चौथ्या भागात 1.5 ते 2 इंच जादा मार्जिन मिळवणे आवश्यक असते. जर तुम्ही फक्त छातीचा चौथा भाग टाकलात किंवा कमी मार्जिन सोडली तर ब्लाऊज खूप घट्ट होईल. टक्सचे मार्जिन न सोडणे. कमरेचे माप घेताना जर तुम्ही 1 इंचाचा टक्स घेणार असाल तर कमरेच्या चौथ्या भागात तो 1 इंच वाढवून घेणे आवश्यक असते. जर ते वाढवले नाही तर कंबर फिटिंगमध्ये कमी पडते. समजा कमरेचं माप 30 असेल तर त्याचा चौथा भाग येतो 7.5 इंच. त्यात आपल्याला 1 इंच टक्ससाठी आणि 1 इंच शिलाई मार्जिन आपल्याला मिळवावी लागते. जर इथे कमरेचं टोटल कॅल्क्युलेटेड मेजरमेंट मिळतं 9.5 इंच. तर दुसरं आहे शोल्डर उतरणे. जर आपण छातीच्या मापानुसार गळारुंदी घेतली नाही, तसेच जर गळा जास्त रुंद घेतला तर शोल्डर उतरू शकतात. तर इथे मी छातीच्या मापानुसार गळारुंदी किती घ्यायची याचा चार्ट दिला आहे आणि जर डीप नेक ब्लाऊज असेल तर त्यानुसार शोल्डरमध्ये काय बदल करावे लागतात त्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ बघू शकता. तिसरं आहे मुंड्यामध्ये घोळ येणे. छातीच्या मापानुसार मुंडा खोलीचे योग्य माप घ्यावे लागते. इथे मी त्याचा चार्ट दिला आहे. ती तसेच पुढच्या आणि मागच्या मुंड्याचा कर्व्ह शेपमध्ये किमान 0.75 इंच अंतर ठेवावे लागते. कारण इथे बघा, पुढच्या मुंड्याचा कर्व्ह शेप मागच्या भागाच्या मुंड्यापेक्षा जास्त डीप असतो. तर याच पुढच्या मुंड्याच्या डीप कर्व्ह शेपमुळे हाताची हालचाल करायला सोपे जाते.
आणि चौथा आहे पुढचा भाग वर उचलला जाणे. ब्लाऊजची तयार उंची समजा 13 इंच असेल तर पाठीमागच्या भागात 1 इंच शिलाईसाठी आणि पुढच्या भागात टक्स आणि क्रॉसपट्टीसाठी साधारण 1.5 ते 2 इंच जादा घ्यावे लागते. हे कॅल्क्युलेशन चुकले तर पुढचा भाग वर उचलला जातो. तर आपली ब्लाऊज शिलाईची तिसरी स्टेप आहे कॅल्क्युलेटेड पेपर पॅटर्नवरून अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करणे. यामध्ये काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात? तर यामध्ये तसे बघायला गेलं तर एकच मेन प्रॉब्लेम येऊ शकतो, तो म्हणजे पेपर कटिंग आणि अस्तर व ब्लाऊज पीस कटिंग मिसमॅच होणे. तर हा प्रॉब्लेम का येऊ शकतो? जेव्हा पेपर पॅटर्न अस्तरवर ठेवून कटिंग करत असताना पेपर पॅटर्न व्यवस्थित सेट नसले किंवा कटिंग करताना हलत असेल तर पेपर कटिंग आणि अस्तर कटिंग मॅच होत नाही. तर यावर सोल्युशन काय? पेपर पॅटर्न अस्तरवर सेट केल्यानंतर त्याला टाच पिन लावणे, जेणेकरून पेपर पॅटर्न कटिंग करताना हलणार नाही आणि पेपर पॅटर्नचा शेप आणि अस्तर कटिंगचा शेप मॅच होईल. तसेच ब्लाऊज शिवतानाही ब्लाऊज पीस आणि अस्तर कटिंग हलू नये यासाठी जर फेविकॉल योग्य प्रमाणात वापरून चिटकवले तर ब्लाऊज शिवतानाही आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता चौथी आणि शेवटची स्टेप ती म्हणजे शिलाई करणे. तर शिलाई करताना आपल्याला काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात बघा. पहिला आहे शोल्डर उतरण्याची समस्या, दुसरा आहे मुंड्यामध्ये फुगा किंवा सुरकुत्या येणे, तिसरा आहे गळ्याची पायपिंग बिघडणे, चौथा आहे फिटिंग व्यवस्थित न बसणे, पाचवा आहे हुक आणि लूप पट्टीमध्ये अंतर राहणे. ठीक आहे, तर हे प्रॉब्लेम का येऊ शकतात बघा बरं. तर पहिला आहे जर तुम्ही मागचा गळा खूप खोल ठेवला असेल आणि गळा रुंदी आणि शोल्डरचं माप जास्त घेतले असेल तर खांद्यावरून ब्लाऊज घसरतो. ठीक आहे. दुसरा आहे बाही जोडताना किंवा मुंढा कापताना पुढच्या भागाचा जो खोल आकार द्यावा लागतो तो न दिल्यामुळे तिथे जास्तीचे कापड जमा होते. तिसरं आहे गळ्याच्या पायपिंगची पट्टी व्यवस्थित न खेचणे, तसेच गळ्याच्या गोलाईवर छोटे कट न मारणे. चौथा आहे फिटिंग व्यवस्थित न बसणे, शिलाई मार्जिन कमी सोडणे हे याचे मुख्य कारण आहे. पाचवा आहे हुक आणि लूप पट्टीमध्ये अंतर राहणे. हुक आणि लूपचे एकमेकांशी अंतर समान नसल्यामुळे ब्लाऊजची हुके लावल्यावर समोरच्या बाजूला खूप ताण पडतो आणि हुक लावलेल्या ठिकाणी गॅप दिसून येते.
हे Problem कसे सोडवू शकतो? तर पहिला आहे, गळ्याच्या बाजूला शिलाई मारताना थोडी तिरकी मारावी, जेणेकरून गळा फिटिंग बसेल. जितका गळा डीप असेल त्यानुसार शोल्डर पाव इंचाने कमी करावा. जर मागचा गळा जास्त डीप असेल तर गरज पडल्यास मागे नॉट लावावी. दुसरं आहे, बाही पुढच्या भागाला जोडण्याच्या आधी त्या बाहीवर पाव इंचाची एक्स्ट्रा मार्जिन टाकून ते कट करून घ्यावे व मग पुढच्या भागाला ती बाही जॉईन करून घ्यावी. तसेच पुढच्या भागाचा मुंढ्याचा कर्व्ह शेप मागच्या भागापेक्षा खोल असला पाहिजे, हे चेक करून घ्यावे, मगच त्याला बाही जॉईन करावी. तिसरं आहे, पायपिंगची पट्टी लावताना ती कधीही सरळ खेचून शिलाई देऊ नका. गळ्याच्या गोलाकार शेपनुसार शिलाई द्यायची असते. त्यानंतर पायपिंग गोलाकार यावी यासाठी बाहेरच्या साईडला छोटे छोटे क्रॉस कट लावावे, यामुळे कापड सहज वळते आणि सुरकुत्या येत नाही. ठीक आहे. चौथा आहे, अंगावरून माप घेताना त्यात गरजेनुसार 1.5 ते 2 इंच लुजिंग ठेवावे. जर कापड कॉटनचे असेल तर ते धुतल्यानंतर थोडे आकसते, हे लक्षात घेऊन माप घ्यावे. तुमची शेवटची फिटिंगची शिलाई नेहमी सरळ रेषेत आली पाहिजे. जर ती शिलाई तिरकी किंवा वेडीवाकडी आली तर ब्लाऊज एका बाजूला ओढला जातो. फिटिंग करण्यापूर्वी हुक आणि लूप पट्टी एकमेकांवर ठेवून कमरेचा घेर आणि छातीचा घेर मोजून खडूने खुणा करून घ्याव्यात आणि मग टीप मारावी. पाचवा आहे, हुक आणि लूप पट्टीमध्ये हुक आणि लूपचे एकमेकांमधील अंतर समान असले पाहिजे. अनेकांना फक्त 4 हुक लावण्याची सवय असते, यामुळे 2 हुकांमधील अंतर जास्त राहते आणि तिथून ब्लाऊज उघडतो. एका ब्लाऊजला किमान 5 ते 6 हुक लावावेत. विशेषतः छातीचा घेर जिथे जास्त असतो तिथे एक हुक नक्की असावा. या प्रकारचे ब्लाऊजशी रिलेटेड Problem आपल्याला येतात, तर यापेक्षाही वेगळे Problem आपल्याला येऊ शकतात, तर तेही Problem आपण अशाच प्रकारे सोडवू शकतो. तर या व्हिडिओमधून आपण काय शिकलो? ब्लाऊजशी रिलेटेड आपल्याला जे काही Problem येतात ते या 4 स्टेपमध्ये कुठे ना कुठे चुकत असू, त्यामुळेच येऊ शकतात. तर जेव्हा पण आपल्याला ब्लाऊजचे Problem येतात, आपल्याला हे शोधायचं आहे की Problem या 4 स्टेपपैकी कोणत्या स्टेपमधून आला आहे. समजा जर Problem आहे ब्लाऊज काखेत घट्ट होणे, तर तो पहिल्या स्टेपमध्ये म्हणजेच मेजरमेंटमुळे होऊ शकतो का? हां, होऊ शकतो. तर का होऊ शकतो? जर अंगावरून माप घेताना जर तुम्ही काखेत घेर मोजताना टेप खूप घट्ट धरली असेल तर ब्लाऊज काखेत घट्ट होतो.
दुसऱ्या स्टेपमध्ये चुकीच्या कॅल्क्युलेशनमुळे होऊ शकतो का? हा होऊ शकतो. तर का होऊ शकतो? तर मुंडा खोलीमुळे होऊ शकतो. छातीच्या मापानुसार मुंडा खोली कमी घेतली, समजा 6 ऐवजी 5.5 इंच घेतली तर काखेत कपडा वरती चढतो आणि टोचल्यासारखा वाटतो. आणि कशामुळे होऊ शकतो? तर मुंडाचा कौर आकारमुळे. पुढचा आणि मागचा मुंडा कौर आकार देताना मुंडा खोलीमध्ये योग्य अंतर न दिल्यामुळे होऊ शकतो. तिसरा आहे लुझिंग न सोडणे. छातीचे माप टाकताना त्यात आवश्यक तेवढे लुझिंग न ठेवल्यास पूर्ण ब्लाऊज सोबत काखेतही घट्टपणा येतो. तिसऱ्या स्टेपमध्ये म्हणजे कटिंग करताना होऊ शकतो का? तर होऊ शकतो. कटिंग करताना चुकणे. कटिंग केलेल्या अस्तरवरून ब्लाऊज पीस कटिंग करताना ते व्यवस्थित सेट केले नसतील, तसेच टाचपिन न लावता कट करत असू तर ब्लाऊज पीस आणि अस्तर कटिंग मॅच होत नाही. आणि जर कटिंग करताना ते अर्धा किंवा पाऊण इंच आतून कट झाले तर ब्लाऊज घट्ट होऊ शकतो. ठीक आहे. अस्तर कमी पडणे. कधी कधी अस्तर धुवून घेतल्यावर आकसते. जर तुम्ही ते नीट इस्त्री न करता कापले तर शिलाईनंतर ते खेचले जाते आणि काखेत घट्ट वाटते. आणि जी शेवटच्या स्टेपमध्ये म्हणजे शिलाई करतानाही हा प्रॉब्लेम येऊ शकतो. जेव्हा आपण पुढची बाही मुंड्याला जोडतो तेव्हा पुढच्या बाहीच्या इथे पाव इंचापेक्षा जास्त आतून कटिंग करून बाही जोडली तर तिथे ब्लाऊज ताणला जातो आणि तो काखेत घट्ट होऊ शकतो. तसेच ब्लाऊजला फिटिंगची शिलाई मारताना ती सरळ येत नाही. आतल्या साईडला क्रॉस मारली तर ब्लाऊज काखेत घट्ट होऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही ब्लाऊजचे प्रॉब्लेम स्वतः सोडवू शकता.